Mumbai उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघ जितका निवडणुकीच्या काळात चर्चेत होता त्यापेक्षा जास्त इथल्या मतमोजणी प्रक्रियेदरम्यान चर्चेत आला. इथे शेवटी शिंदे गटाच्या उमेदवाराला घोषित करण्यात आलं. बहुमताच्या आधारावर पंतप्रधान यांनी शपथही घेतली, पण तरीही इथला वाद अजूनही संपायचं नाव घेत नाहीये. केवळ 48 मताने बदललेलं समीकरण आगामी काळातही वेगळीच दिशा घेणार असल्याची शक्यता दिसते. आता इथून पराभूत झालेले ठाकरे गटाचे amol kirtikar याच मतदारसंघातून विजयी होऊन खासदार होतील या शक्यतेवर चर्चा सुरू आहे. नेमकं काय हे प्रकरण आणि पराभूत झालेले उमेदवार पुन्हा विजयी कसे होऊ शकतात ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी आदिती. मुंबईतल्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर आधी amol kirtikar आघाडीवर होते, त्यानंतर ravindra waikar यांनी आघाडी घेतली. दिवसभर या दोघांमध्ये काटेकी टक्कर दिसून आली. मात्र दिवसाच्या शेवटी ravindra waikar यांना 48 मतांची आघाडी असल्याचं जाहीर करण्यात आलं. त्यावर अमोल कीर्तिकरांनी पुन्हा मतमोजणी करण्याची मागणी केली. त्यानंतर कीर्तिकर एका मताने विजयी झाल्याचं जाहीर करण्यात आलं, पण नंतर पुन्हा मतमोजणी करण्यात आली. त्यात आधीप्रमाणेच ravindra waikar 48 मतांनी विजयी झाल्याचं निष्पन्न झालं असं सांगण्यात आलं. म्हणजे यात आकडेवारीचं गणित पाहता EVM मशीनमधील मतमोजणीत ravindra waikar फक्त एका मताने आघाडीवर होते, परंतु पोस्टल बॅलेटमध्ये त्यांना 47 मतांची मदत झाली आणि त्यांनी amol kirtikar यांना 48 मतांनी पराभूत केल्याचं दिसलं. आता याच संदर्भात शिवसेना खासदार ravindra waikar यांचा विजय मॅनेज आहे असा आरोप करत त्यांच्या विरोधात तक्रार दोन पक्षांच्या उमेदवारांनी पोलिसांकडे केली आहे असं दिसतंय. यामध्ये हिंदू समाज पक्षाचे उमेदवार भरत शहा आणि जनाधार पार्टीचे उमेदवार अरोरा सुरिंदर मोहन हे आहेत. आता हे सगळं चालू असताना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी एक वेगळं समीकरण मांडल्यामुळे राजकीय क्षेत्रात वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. त्यांचं एकूण म्हणणं लक्षात घेतलं तर काही मुद्दे समोर येतात. ते म्हणजे मुंबईच्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघात निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून वंदना सूर्यवंशी यांनी काम पाहिले. त्या सर्वात भ्रष्टाचारी अधिकारी आहेत असं संजय राऊत यांचं म्हणणं आहे. त्यांनी मतमोजणी होताना अनेक आक्षेपार्ह गोष्टी केल्या असल्याने विपरीत निकाल लागला असल्याची चर्चा आहे. म्हणजे त्यांनी CCTV footage बंद केले. बंद केलेले ते CCTV footage आता मिळत नाही असंही बोलल्या जाते. संबंधित अधिकाऱ्याने amol kirtikar यांच्या संदर्भातील निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दबावात घेतला असून मतमोजणीच्या ठिकाणी ravindra waikar यांचे लोक मोबाईल घेऊन फिरत होते असाही आरोप केला जातोय. पण येणाऱ्या 4 महिन्यात राज्यातलं सरकार बदलणार आहे आणि केंद्रातलं सरकारही लवकरच बदलणार आहे. मग वंदना सूर्यवंशी कुठे जाणार आहे? या ठिकाणी amol kirtikar यांचा विजय करा, कारण आम्ही न्यायालयात जाणार आहोत आणि त्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळणार आहे असं संजय राऊत यांनी म्हटलंय. ते पुढे असंही म्हणतात की अहंकाराचे सर्व मर्यादा मोदी आणि शहा यांनी सोडली आहे. त्यामुळे आता भाजपामध्ये जे ARSची लोक बसलेली आहेत, ते मोदींविरोधात बंड पुकारणार आहेत. देशात दोन तानशहा राज्यात करत आहेत. आता संजय राऊत यांनी केलेली भविष्यवाणी किती खरी आणि किती खोटी ठरते ती येणारी वेळच सांगेल. पण खरंच इथला विजय कीर्तिकर यांचाच होता. शिंदे यांनी इथे दबाव तंत्र वापरलं असेल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.